उद्या जे आहे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत या विषयावरती बोलण्यासाठी पालघर जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव आहेत. तर सर, काय सांगाल, एकंदरीतच कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे?
कसं आहे, आमच्या पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी पूर्ण महाराष्ट्राभर चक्काजाम करायला लावला आहे. त्यासाठी आम्ही जे पालघर जिल्ह्यात हे केलंय, तर मुंबई अहमदाबाद हायवे आम्ही हा जाम करणार आहेत. त्याचं मुख्य कारण असं की ज्यावेळेस सरकार कुणाची नव्हती त्यावेळेस ह्या सरकारने घोषित केलं होतं की सातबारा आम्ही शेतकऱ्यांचा कोरा करू, दिव्यांगांचा मानधनाची वाढ ही करू, परंतु कुठलंच सरकारने याचं पालन केलं नाही. त्यामुळे शेतमजूर असेल, शेतकरी असेल, दिव्यांग बांधव असेल, या सगळ्यांच्या समस्यांसाठी, मच्छीमार बांधव असतील, कामगार असतील, या सगळ्या समस्यांसाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे.
कशा पद्धतीची रूपरेषा असणार आहे आणि काय आव्हान असेल?
कसं आहे, मुंबई अहमदाबाद हायवे हा आम्हाला जाम करायचा आहे, हीच आमची मुख्य आहे. म्हणजे आम्ही ते जाम करणार, तेच आमचं आंदोलनाचं स्वरूप आहे. कारण का आपण जर बघितलं असेल तर बच्चूभाऊंनी 8 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्यानंतर त्यांनी 140 किलोमीटर ते पायी चालत गेले, तरी सुद्धा जर सरकारलाही जागाच येत नसेल आणि त्यांनी जो शब्द दिलाय त्यांना तो पाळायचाच नसेल, तर त्यासाठी हे आंदोलन आमचं उद्या अग्रेसिव्ह असणार आहे.
काय मागण्या असतील आपल्या यामधल्या?
आमच्या मागण्या तेच आहेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा हे तुम्ही शब्द वापरला होता, तो कोरा तुम्ही आज जरी करू नाही शकले तरी चालेल, परंतु तुम्ही दिनांक तर दिली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना तो आधार मिळेल आणि आत्महत्या थांबले जातील.
आपलं आंदोलन कुठेतरी मोडीस आणण्यासाठी पोलिसांकडून देखील नोटीस आपल्याला देण्यात आलेली आहे.
ते तर पोलिसांचं काम ते करत राहणार, परंतु आम्ही आमचं आंदोलन यशस्वी करणार एवढं नक्की.
कितीचा जनसमुदाय असेल यामध्ये?
जनसमुदाय आता सांगू नाही शकत शेतकरी किती येणार आहे, परंतु कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असतील. शेतकरी आता वेळेवर समजेल किती शेतकरी येतात ते.
काय आव्हान असेल इतर नागरिकांना?
बस नागरिकांना हे आव्हान आहे, शेतकरी टिकला तर आपण टिकू आणि आपण टिकलं तर राज्य टिकेल, राज्य टिकलं तर देश टिकेल, हेच आमचं म्हणणं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर उद्या जे आहे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे जे आहे सर्वत्र जे आहेत आंदोलनकर्ते जे आहेत तयारीमध्ये लागलेले आहेत. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, Virar.